दादासाहेब वामन विष्णू शिनकर नागरी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक 29/9/2024 रोजी सकाळी 10 वाजता पतसंस्थेच्या देवपूर शाखेतील कार्यालयात चेअरमन उदय देवीदास शिनकर यांच्या अध्यक्षतेखाली 34वी वार्षिक सर्वसाधारण सभा ही पार पडली. या सभेत एकूण 10 विषयांवर चर्चा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने मागील वार्षिक सर्वसाधारण सभेचे प्रोसिडिंग वाचून कायम करणे, सन 2023-24चा सहकार वर्षातील आर्थिक हिशोब पत्रके, तेरीस पत्रक, नफा तोटा पत्रक व ताळेबंद वाचून मंजूर करणे, सन 2023-24 या सहकार वर्षातील वार्षिक तपासणी अहवाल वाचून दोष दुरुस्तीसह मंजूर करणे, सन 2024-25 या सहकार वर्षातील हिशोब तपासणी कामी हिशोब तपासणीस तथा सनदी लेखापाल महाराष्ट्र सरकारने प्रमाणित केलेल्या यादीतील सनदी लेखापाल यांची नेमणूक करणे, सन 2023-24 मधील अंदाजपत्रकापेक्षा कमी झालेल्या खर्चास मंजुरी देणे, संचालक मंडळाने 2024-25 या आर्थिक वर्षासाठी तयार केलेल्या अंदाजपत्रकास मंजुरी देणे, समोपचार परतफेड योजनेखाली एक रकमी कर्ज रक्कम भरणा करून खाते बंद झालेल्यांची नोंद घेणे, रुपये 5,000 पर्यंत व त्यापेक्षा कमी कर्ज बाकी असलेल्या कर्ज खाती कॉम्प्युटर स्टेटमेंट प्रमाणे शिल्लक रक्कम येणे असलेल्या कर्ज खात्याची रक्कम संशयित व बुडीत निधी खाती वर्ग करणे, मुदतीत येणाऱ्या लेखी प्रश्नांचा विचार करणे व आयत्या वेळच्या विषयांवर चर्चा करणे असे एकूण 10 विषयांवर या ठिकाणी चर्चा करण्यात आली. तर यावेळेस या प्रसंगी सर्व दादासाहेब वामन विष्णू शिनकर नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन उदय देवीदास शिनकर, मॅनेजर अजित सिंह राजपूत व सर्व संचालक मंडळ, सभासद वर्ग या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नफा वाचून मंजूर करणे. 23-24 या सहकार वर्षातील वार्षिक तपासणी अहवाल वाचून मंजूर करणे. अहवाल मी आपणास वाचून दाखवतोय. या वर्षाचा ऑडिट रिपोर्ट आहे. लेखापरीक्षणाचा अहवाल महाराष्ट्र सहकारी संस्थांचा कायदा 81/5 ब आणि महाराष्ट्र सहकारी संस्था नियम 69 अन्वये द्यावयाचा. दादासाहेब वामन विष्णू शिनकर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित धुळे, जिल्हा धुळे या संस्थेच्या सोबत जोडलेला 31/3/2024 अखेरचा एकत्रित ताळेबंद व त्या दिवशी संपणाऱ्या वर्ष अखेरचे सोबत जोडले नफा तोटा पत्रक यांचे लेखापरीक्षण केलेले आहे. सदरच्या आर्थिक पत्रकावर मत व्यक्त करण्याची जबाबदारी आमची आहे. सामान्य मान्य असलेल्या लेखापरीक्षणाच्या दर्जा अनुसार आम्ही पतसंस्थेचे लेखापरीक्षण केले आहे. या दर्जानुसार लेखापरीक्षणाचे नियोजन करून ते प्रत्यक्षात करताना मिळालेली आर्थिक पत्रके ही परिणामकारक अशा चुकीच्या माहितीपासून मुक्त असल्याची तर्कसंगतता खात्री करावी असे अपेक्षित आहे.
साधारण सभेला आज आजच्या 34 वर्षापूर्वी राजू आप्पा शिनकर आप्पासाहेब यांनी पतसंस्थेची स्थापना केली. स्थापना करताना आजच्या 34 वर्षापूर्वी अशी परिस्थिती होती की नॅशनलाइज बँकेत कोणाला कर्ज घ्यायचं असेल तर सहजगत्या कर्ज मिळत नसे. कोणाला 10,000, 20,000, 25,000 कर्ज घ्यायचं असेल तरी विविध प्रकारचे प्रश्न, विविध प्रकारचे, म्हणजे समोरच्यांनी जर पॅरागॉनची नवी चप्पल घेतली तर ती घासली जाईल, पण कर्ज मिळणार नाही अशी परिस्थिती होती. तर अशा परिस्थितीत सर्वसामान्यांना सहजगत्या कर्ज मिळणारी पतसंस्था पाहिजे असा एक उद्देश हेतू ठेवून पतसंस्थेची स्थापना झाली. आप्पासाहेब असतील, बापू काका सुनकर असतील, अनिल बापू सोनगिरे असतील, अशा एक चांगलं टीमवर्क तयार झालं. हे पाटील सर होते. असं एक चांगलं टीमवर्क आपल्या देरकर साहेब किंवा मॅम एक टीमवर्क करून कामाला सुरुवात झाली. आणि हळूहळू जशी पतसंस्थेची दरवर्षाप्रमाणे प्रगतीचा आलेख वाढत होता. प्रगतीचा आलेख वाढत असताना पतसंस्थेच्या माध्यमातून सगळ्यात चांगलं कार्य झालं की जो आता तुम्ही जर बाकी शहरात पाहिलं ना, जर चाळीसगावला किंवा प्रत्येक शहरामध्ये असे 4-5 प्रकारचे शहरं जायचे. प्रॉपर्टी व्यवहार असतील ते पाटील साहेबांना माहिती असेल, जुने फक्त काहीतरी 2-3 अग्रवाल कंपनी किंवा ते चाळीसगावला बजरंग सेठ होते, बरोबर ना? बजरंग सेठ अग्रवाल धुळ्यामध्ये माझ्यामध्ये 2-3 झाले व्यवहार करायचे. प्रॉपर्टी व्यवहार असेल ते काका होते, केले काका, पिवळे नाना, असे ठराविक लोक होते. आपल्या संस्थेचा काय फायदा झाला की जे सर्वसामान्य धडपडणारा तरुण होता त्या तरुणाला बॅकिंग मिळाली, सपोर्ट मिळाला आणि तो तरुण मुख्य प्रवाहात आला. आणि आज अतिशय आनंदाने सांगतो मी की धुळे शहरामध्ये असलेले जे जे श्रीमंतांची यादी काढली तर त्याच्यामध्ये 25% 30% यादी आपल्या पतसंस्थेने ज्यांना सहकार्य केलेलं आहे अशा लोकांची यादी केली. नाशिक जिल्हा तिथे चांगले चांगले जे रथी महारथी म्हणजे असं पाहून त्यांना अभिमान वाटतो की अशा लोकांना आपण सहकार्य केलेलं आहे. नाशिकला रतनलत त्याला म्हणजे सर्वसामान्य कोणाला भेटायचं असेल, लोकांची फोन येतात की बाबा आम्हाला शाळेमध्ये ऍडमिशन करायची, तर आपला फोन जातच काय होतं, त्यांना त्यांची अडचणी काय आपण त्यांना भरीव मदत केली. अरे राऊत संस्थेसाठी तरी काय आपलं या शहराच्या विकासासाठी किंवा योग्य काम केलं पाहिजे. तर आपण आपल्या पतसंस्थेच्या माध्यमातून गणपती मंदिराजवळ ते पहिला बंधारा आपला उभा राहिला, गणेश बंधारा. या बंधारामुळे काय झालं, बंधारा तिथे पाणी जे अडवलं गेलं, पाणी अडवलं, पाणी जेव्हा ही पद्धत झाली त्याच्यामुळे मोगलाई भागातल्या किंवा तिकडच्या भागातल्या लोकांच्या विहिरीला पाणी यायला सुरुवात झाली. त्याच्यानंतर अतिशय सुंदर असं उद्यान तयार केलं. ते उद्यान केल्यानंतर आपण इथे मागे छत्रपती संभाजी महाराज उद्यान, अतिशय सुंदर संभाजीराजांचा पुतळा धुळे जिल्ह्यात पहिला बसवण्याचा मान अतिशय सुंदर गार्डन केलं. इतकं सुंदर गार्डन जे होतं आपल्या इथे आतापर्यंत, आता पत्रकार माहिती की नगरपालिकेच्या आतापर्यंत इतके गार्डन झाले असतील, एकाची त्या गार्डनला सर नाही. त्याच्या मागे आपले जे आनंदा काका होते, आनंदा काका सूर्यवंशी या आजारामुळे आले नाही, त्यांनी किंवा बाकी स्टाफने प्रचंड मेहनत केली. त्याच्यामुळे धुळे शहराच्या वैभवात भर पाडण्याचं काम संस्थेला. एक असं झालं की एकच व्यक्तिमत्व धुळे शहरातले गार्डन तयार करतात, बेरोजगारांना रोजगार निर्माण करतात, नगराध्यक्ष भूषवले गेले आणि पुढे अँब्युलन्सची सुविधा आपल्या पण संस्थेमार्फत होती. पुढे आमदारकीचा आप्पासाहेबांचा विचार होता. मग याच्यामध्ये काही शहरातले काही विशेष म्हणजे आमच्या समाजातले काही नालायक आणि दुष्ट मंडळीने संस्थेला बदनाम करण्याचा डाव आला आणि काही ऑडिटर, सगळ्याच ऑडिटर नसतील किंवा सगळे त्या रजिस्टर ऑफिस आपले DDR म्हणजे सगळे लोक तसे नसतील, पण त्या काळात तशी सांगड बसली गेली. संस्थेवर विविध आरोप झाले, 20 कोटीचा अपहार, 21 कोटीचा अपहार, 10 कोटीचा अपहार, कधी कधी झाले पेपर वाचून मला प्रश्न पडतो की मायना झाला 20 कोटी, 21 कोटी, 100 कोटी काय झाला तर काय पुढे काय पुढे.
100 कोटी, 100 कोटी एवढं ठीक आहे.
आज संस्थेची परिस्थिती इतकी स्ट्रॉंग आहे. आज संस्थेचे आपल्या 1 करोड 22 लाख रुपये DDC बँकेत रिझर्व्ह फंड म्हणून आपला कायम आहे. किंमत 4 करोड रुपये. संस्थेचे HDFC बँकेत शेअर्स असतील 8 ते 10 रुपये शेअर्स आहेत. आपली जवळजवळ परिस्थिती आज आपली बँकिंग पोझिशन किंवा सगळे 10 कोटी रुपये आपली जमा बाजू दिसते, लोकांना देणं आहे ते 1.25 कोटी किंवा 1.5 कोटीच्या आसपास, समजा व्याजाचं 2 कोटी. आज 8 कोटीची परिस्थिती इतकी स्ट्रॉंग असायचं कारण पूर्वीचे जे डायरेक्टर असतील, पूर्वीचे संचालक असतील, जे मॅनेजर असतील, जे माजी चेअरमन असतील, यांनी कार्य करताना अतिशय चांगल्या पद्धतीने कार्य केलेले आहे.
आज 50 लाख
कुठे 1 रुपयाचं कुठे लोक दागिनदार नाही,
बँकेत 50 लाख शिल्लक आहे.
50 लाख रुपये बँकेत शिल्लक आहे. ही परिस्थिती कशी होते संस्थेमध्ये? समजा काही जर उन्नीस झाले असेल तर संस्थेमध्ये राहिले काही पोझिशन स्ट्रॉंग. आज पोझिशन स्ट्रॉंग आहे याचं सगळं सगळं श्रेय जे मागचे जुने डायरेक्टर्स असतील, माजी चेअरमन्स असतील, आपले स्टाफ असेल आणि सगळ्यांनी जे सभासद आणि त्याच्यानंतर ठेवूया त्यांनी आपला विश्वास ठेवून आपल्या ही परिस्थिती आपली स्ट्रॉंग आहे. आता मनोज आहे का? मनोज कुठे? सुरू करू. दसऱ्याला आपण मागच्या वर्षी जोरात कार्यक्रम घेतला, कर्ज वाटप सुरू केलं आपण. 50,000 पासून 15 लाखापर्यंत आपण कर्ज वाटप केलं. आतापर्यंत जवळजवळ 50 लाख रुपये कर्ज वाटप आता आपण केलेलं आहे. पतसंस्थेची गरज काय किंवा आता बऱ्याचदा असं वाटतं, मलाही करून म्हणतात की झालं पतसंस्था रिकाम्या धंदा करतात, काही याच्यावर उत्पन्न साधन आहे काय? काही नसताना काय रिकामी म्हणतं नाही, आवश्यक आहे. भविष्यात पतसंस्था इतकी आवश्यक होणार आहे त्याचे कारण मला सांगतो.
पहिलं कारण असं आहे की आता बजाज फायनान्स पासून बरेच फायनान्स आहे, मुथूट फायनान्स असेल, बजाज फायनान्स असेल, हे लोक काय करतात, गोल्ड लोनच्या नावाखाली जाहिरात करतात, आम्ही तुम्हाला 1% पैसे देतो. खरं यांचं जे व्याजदर असतं ना हे 18% पर्यंत जातात. हे फ्लॅट इंटरेस्ट रेट लावतात. आपलं जे व्याजदर आहे हे रिड्युसिंगचं व्याजदर आहे आपलं. म्हणजे समजा बजाज फायनान्सकडे एकाने 1 लाख रुपये घेतले तर त्याने 3 वर्षात त्याला जर व्याज 25-30 हजार रुपये भरावा लागत असेल तर आपल्याकडे ते व्याज 10 ते 11 हजार भरावं लागेल. आपला उद्दिष्ट एकच आहे, जो कर्जदार जो कर्ज घेतो ना तो काय मजा करायला कर्ज नाही घेत, काही अडचणी असतात किंवा त्याला व्यवसाय वृद्धीसाठी पैसे लागतात. तर कर्जदाराला तो कमीत कमी त्याला भार असला पाहिजे आणि तो वर तो उभा राहिला पाहिजे. या धगाधकीच्या जीवनात, कॉम्पिटिशन जीवनात तो उभा राहिला पाहिजे, तो टिकला पाहिजे. म्हणून आपण कमीत कमी व्याज फक्त 13% म्हणजे 13% ते पण रिड्युसिंग व्याजदराने आपण कर्ज देतो. इतक्या याच्यात कुठलीच पण सहज देत नसेल, देतात फक्त त्या पोलीस लाईनचे जे असतात कर्मचारी पतसंस्था ते देतात, कारण त्यांच्या याच्यात असं वर्गणी असते, ती वर्गणी गोळा करतात, त्याच्यावर त्यांचं कारभार चालतो. कमीत कमी व्याजदरात आपण देतो. आता तुम्हाला पुढचं भविष्य सांगतो, आगामी 2 वर्षात, आज 2024 चालू आहे, 2026ला नॅशनल बँकेत सुद्धा तुम्हाला कर्ज देणं कठीण होणार आहे. त्याचं कारण असं आहे की सर्व जे जो ठेवीदार असतो ज्याला जो डिपॉझिट ठेवायचा तो जो वर्ग, मोठा वर्ग म्युच्युअल फंड्स आणि शेअर बाजाराकडे इतका मोठ्या प्रमाणात वळतोय. काल माझं बँक ऑफ बडोदा मॅनेजरशी चर्चा झाली, त्याचं असं म्हणणं आहे की म्हणजे आजच आमचा 100 पैकी 80-20 रेशो आजच करून गेला आहे. उद्या जर कर्जदार म्हणला आम्हाला पैसे पाहिजे, याला पाहिजे, तर या संस्था कर्ज देऊ शकणार नाही, कर्ज सहजगत्या मिळणार नाही, परत पतसंस्थेची गरज लागेल. लोकल पतसंस्था आता काय झालं की धुळे शहराची हक्काची एक तर कॉपरेटिव्ह बँक आहे का मनोज भाऊ आहे काय नाही? कोण येतं का? आपल्या हक्काची बँक कुठली, कॉपरेटिव्ह बँक कुठली सांगा मला. ते धुळे शहराची स्वतःची आहे का कुठली? धुळे शहराची नाही. आता धुळे शहराची आपली पतसंस्था आपण का जोरात सुरू करतोय? कारण आपल्या हक्काची जी पतसंस्था असेल, एक आदर्श उदाहरण आहे नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक. जवळजवळ त्यांचे 1 लाख सभासद आहे, इतकं सुंदर काम करतात ते, इतके प्रचंड ज्याला पाहिजे त्याला सहजगत्या कर्ज. आणि येणाऱ्या नफ्यातून त्यांनी नाशिक चॅरिटेबल ट्रस्ट स्थापन केलेले आहे. नाशिकमध्ये त्यांनी मोठं हॉस्पिटल निर्माण केलेले आहे. आणि हॉस्पिटलच्या माध्यमातून सगळ्यात आजचे सगळ्यात दोन महत्वाचे खर्च माहिती का? माणूस जेव्हा दवाखान्यात ऍडमिट होतो ना, त्याचा मेडिक्लेम नसेल, डॉक्टर साहेबांना माहिती, त्याचं कंबड मोडून जातं. मेडिकल, शिक्षण आणि लग्न या 3 ठिकाणी माणसा सगळ्यात जास्त पैसे जातात.
तर ह्या श्रीराम सेवाभावी संस्था आजच्या 10-12 वर्षापूर्वी स्थापन केली. आपण तिला आता परत ऊर्जेचा अवस्था आणतोय. आपल्या पतसंस्थेत व्यवहार करायचा फायदा आहे का? समजा काही तुम्ही डिपॉझिट ठेवलाय, आपला जो काम करायचा स्पीड तर आहे, सगळ्यांना तुम्हाला माहिती की मागच्या वर्षी आपण सांगितलं की दसरा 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 एक वर्ष पण झाला नाही तरी आपण 50 लाख रुपये कर्ज वाटप करून घेतलं आणि आपण डिपॉझिटसाठी कोणाला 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 सांगितलं नाही, डिपॉझिट द्यायला सांगितलं नाही किंवा काही. हे आपले आहे.